पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची 31 मे रोजी असणारी त्रिशताब्दी जयंती व भाजपाचे बदलापूर पूर्वचे अध्यक्ष किरण भोईर यांचा उद्या अर्थात 23 मे रोजी असलेला वाढदिवस यांचे औचित्य साधून आमदार किसन कथोरे यांचे जनसंपर्क कार्यालय बेलवली बदलापूर पश्चिम येथे बुधवारी दिनांक 21 मे रोजी भाजपाचे गटनेते राजेंद्र घोरपडे यांच्या हस्ते रुग्णांच्या सेवेसाठी मोफत रुग्णवाहिकेचे लोकार्पण करण्यात आले. त्याचबरोबर कॅन्सर पीडित रुग्णांना पोषण आहाराचेही वाटप करण्यात आले. यावेळी आपले मनोगत व्यक्त करताना किरण भोईर यांनी सांगितले की आपल्या देशात भारत पाकिस्तान संघर्ष ताजा असतानाच अशावेळी वाढदिवस साजरा करणे अयोग्य आहे. त्यामुळे एक सामाजिक बांधिलकी म्हणून मी रुग्णवाहिका देण्याचा विचार केलेला आहे. त्यानंतर पुढे बोलताना ते अतिशय भावनिक झाले आणि म्हणाले की खरोखरच कोणावरही अशी वेळ येऊ नये. काय आहे किरण भोईर यांची हृदयस्पर्शी कथा हे पाहण्यासाठी बातमी शेवटपर्यंत पहा.
मी किरण सरांचे फार आभारी आहे, कारण का किरण सरांनी खरंच मला फार मदत केली आहे आणि त्यांच्या वाईफ आणि त्यांनी मला असं म्हणजे मी पहिल्यांदाच भेटले, पण कधी असं वाटलं नाही की मी त्यांना पहिल्यांदा भेटले. त्यांनी खूप अवजून मला भरपूर म्हणजे मी त्यांची नाही आयुष्यभर ऋणी राहील आणि त्यांनी हे जे कार्य केले खरंच त्यांचा मला फार अभिमान वाटतो आणि त्यामुळे मी किरण सरांचे खूप खूप आभार मानते की तुम्ही खरंच खूप छान कार्य करता आणि असेच करत राहा.
श्रद्धा, एक मिनिट.
खरं तर राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची त्रिजन्म शताब्दी आज भारतीय जनता पार्टीतर्फे या आमच्या बदलापूर शहरामध्ये मोठ्या उत्साहामध्ये साजरी केली जात असेल. आणि खरं तर या महापुरुषांचं आपण फक्त नाव घेण्यापेक्षा त्यांनी त्यांच्या काळामध्ये केलेलं काम हे आपण आपल्या या आत्ताच्या काळामध्ये समाजातील प्रत्येक घटकाच्या शेवटपर्यंत पोहोचवण्याचं हे आपण केलं पाहिजे. आणि ही एक गोष्ट बाब एक लक्षात ठेवून आपण ही रुग्णवाहिका आहे, या रुग्णवाहिकेचं लोकार्पण आमच्या बदलापूर शहरातील असेल किंवा ग्रामीणमधली लोकं असतील त्यांच्यासाठी ह्याचा नक्कीच फायदा होईल. खरं तर मगाशी घोरपडे साहेबांनी सांगितलं की ही वेळ कोणावर येऊ नये आणि खरोखरच ही वेळ कोणावर येऊ नये, परंतु आरोग्य असतं त्यामध्ये नक्कीच कुठेतरी वर खाली होत असतं आणि ह्याचा नागरिकांना ह्याचा फायदा खरोखर असा होणार आहे की इथून जर आपल्याला जर मुंबईला जर जायचं झालं तर 5,000 रुपये रुग्णवाहिका घेत असते. किंवा आपण जर पाहिलं असेल की कोणाचं डेथ झाली असेल घरी तर इथून गावाला जायचं जरी म्हटलं तर 30 ते 40 हजार रुपये घेतले जातात. परंतु आपण लोकांसाठी काय करणार आहोत तर फक्त ड्रायव्हरचे पैसे आणि त्यांना फ्युएल म्हणजे जे काही पेट्रोल लागेल त्याचे द्यायचे, म्हणजे नक्कीच हे 50% पैसे येणार आहेत. आणि त्यामुळे रुग्णवाहिकेचे आपण संपूर्णपणे पैसे भरलेले असतात, त्याचा एकही रुपया त्यांना कुठे भरायचा नाहीये. त्यामुळे ही खास करून जे 5,000 रुपये जे लागणार असेल त्या ठिकाणी ते 2,500 रुपये राहतील. ज्या ठिकाणी तुम्ही 30,000 रुपये जे लागणार आहेत ते या ठिकाणी कुठेतरी 15,000मध्ये 15 ते 16,000 रुपये, म्हणजे ही फार मोठी किंमत. ज्यांच्या घरामध्ये कोणत्या दुःखद घटना घडलेली असेल त्यावेळेस त्यांना इकडे तिकडे पैसे मागावे लागतात, परंतु ही वेळ त्यांच्यावर येऊ नये म्हणून एक भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून ही एक सेवा देण्याचा प्रयत्न या ठिकाणी चालू केला आहे. ही खरी रुग्णवाहिका हे देण्याचं कारण म्हणजे या इथे रियाताई आमच्या इथे उपस्थित आहेत, यांच्यामुळे ही रुग्णवाहिका मी या ठिकाणी घेतली आहे. खरं तर यासाठी एक वर्षाचा इथे वेटिंग पिरियड होता, परंतु यांचे पती आहेत, त्यांना कॅन्सर झाला होता, त्यांची देखील आपण पूर्ण सेवा करत होतो, परंतु त्यांना त्या ठिकाणी रुग्णवाहिकेची गरज होती. त्यांनी एक फोन केला होता की दादा रुग्णवाहिका पाहिजे, ॲम्ब्युलन्स पाहिजे, ती कुठे मिळत नाहीये मला. तर 4-5 ठिकाणी खरोखर त्या दिवशी कुठेच नव्हते अवेलेबल, पण एक ठिकाणी मिळाली आणि त्यांना ती अवेलेबल करून दिली. परंतु ती गाडी ज्यावेळेस तिकडे पोहोचली त्यावेळेस त्यांनी त्याचे 5,000 रुपये सांगितले. यावेळेस त्यांच्या मनात प्रश्न आला की हे पैसे त्यावेळेस कुठून उभारायचे. माझ्या तोंडातून अनावधानाने त्यावेळेस एक चुकून शब्द निघाला होता की ताई की देतो एवढे पैसे भरायचे, प्रत्येक वेळी पैसे भरावे लागतात आणि 50 रुग्ण मी अडॉप्ट केलेले आहेत, एवढ्या लोकांना पूर्ण पोषण आहार देतो आणि एवढे पैसे आपण प्रत्येक ॲम्ब्युलन्सचे कुठून देणार पैसे. शेवटी आपल्या स्वतःचा खिस्सा पण आपण तपासला पाहिजे. फक्त बोलण्या पैशाचं सोंग आणता येत नाही, आपण काही बोलू शकतो पण नौटंकी करू शकत नाही. हे प्रॅक्टिकली आपल्याला रस्त्यावर उतरावंच लागतं. तर अनावधानाने मला निघाला होतं की ताई ही मी मदत करतो, पण पुढच्या वेळेस शेवटचा तू पुढच्या वेळेस तू दुसऱ्याकडनं दुसरं साधन पण बघ. आणि दुसऱ्या दिवशी या रियाताईचा मला फोन आला की माझे मिस्टर नाही राहिले. मला एवढं वाईट वाटलं होतं त्या दिवशी की मी खरोखरच अर्धा एक तास रडत होतो. माझ्या पत्नीला फोन दिला की म्हटलं तू एकदा ताईशी बोल, मला एवढं गिल्टी फील होते माझ्या आयुष्यामध्ये, मी असं का बोललो की माझ्या एका ताईबद्दल मी असं का बोललो की जेणेकरून तिच्या घरच्यावर हे. तिने पण समजून घेतलं की दादा तू एवढं करतो आमच्यासाठी, आमचं पूर्ण घरचं मिस्टर 1-2 वर्ष कॅन्सरमध्ये ग्रस्त असल्यामुळे कुटुंब कसं चालवायचं आणि तुम्ही जी दर महिन्याला मदत करतात ती आम्हाला फार पुरेशी असते, परंतु आम्हाला त्याचं काय नाही, तुम्ही खरोखरच मदत करतात दरवेळेस. परंतु या एका कारणामुळे मी त्यावेळेस ठरवलं की ॲम्ब्युलन्स ही आपली स्वतःची हक्काची असावी, जेणेकरून आमचा कुठलाही नागरिक असेल त्याच्यावर ही वेळ हा प्रसंग येऊ नये म्हणून हा एक आमचा भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून केलेला आहे एक छोटासा प्रयत्न आहे. म्हणून मी त्यांना आज आवर्जून खरं तर ह्या ताईच्या हस्ते आम्हाला हे करायचं, परंतु गर्दी आणि उशीर खूप झालेला होता. पण त्याचं एक उदाहरण म्हणजे ह्या रिया ताईमुळे मी आज या ठिकाणी ॲम्ब्युलन्स घेतलेली आहे.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.